नमस्कार, डी चोवीस तास स्पीड न्यूज चॅनल तुम्ही पाहू शकतात. आज धुळे जिल्ह्यातील वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून जिल्हाधिकारी यांना निवेदन देण्यात आले. भाजपचे आमदार नितेश राणे यांनी मस्जिदीमध्ये घुसून मारू या संदर्भात वक्तव्य केल्यानंतर आज धुळे जिल्ह्यातील वंचित बहुजन आघाडीचे संपूर्ण टीम यांनी जिल्हा
बाळासाहेब आंबेडकरांचा. बाळासाहेब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. बाळासाहेब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. नितेश राणे, नितेश राणे.
बोला.
बीजेपी आमदार नितेश राणे याने श्रीरामपूर राहुरी या ठिकाणी भर सभेमध्ये मुस्लिम समुदायाबद्दल अपशब्द वापरून मुस्लिम समाजाच्या भावना भडकवलेल्या आहेत. त्या ठिकाणी नितेश राणे असं म्हणतो की मुसलमानांनी मी आल्यावर घराचे दरवाजे बंद करून घ्यावेत, नाहीतर त्यांना मस्जिदीत घुसून मारणार. तर हे असे वक्तव्य नितेश राणे सदा ना कदा करत असतो. आता महाराष्ट्रामध्ये निवडणुका येत आहेत जवळ आणि त्याचप्रमाणे गणेश उत्सव आणि ईद दोघंही सण काही दिवसात दोन दोन चार आठ दिवसात काही दिवस सण साजरे होत आहेत. तर या सणाच्या सणासुदीच्या वेळेस नितेश राणे नितेश राणे हा महाराष्ट्रामध्ये दंगली घडवायच्या उद्देशाने असे वक्तव्य करत आहे. शासनाला मी विनंती करतो की नितेश राणेवर गंभीर स्वरूपाचा गुन्हा, देशद्रोहाचा गुन्हा दाखल करून त्याला अटक करावी, अन्यथा वंचित बहुजन आघाडी याचा मोठं आंदोलन करून नितेश राणे व बी जे पीला धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही.
वंचित बहुजन आघाडी धुळे कार्याध्यक्ष इक्बाल तेली. आज आम्ही कलेक्टर साहेबांना निवेदन सविस्तर देण्यात आलेलं आहे. शांततेत याच्यामध्ये निवेदन देण्याचं कारण असं आहे की नितेश राणे हा नेहमी मुस्लिम समाजाबद्दल आगोड ओकतो आणि सर्व विष मातीत कालवण्याचं काम करतो आहे. तर आमची अशी मागणी आहे का नितेश राणेला अटक व्हावी, त्याच्यावर कारवाई व्हावी. मी फडणवीस साहेबांना आणि महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांना विनंती करतो का हे नेहमी मुस्लिम लोकांना टार्गेट करतो नितेश राणे आणि पूर्ण महाराष्ट्रात हिंदू मुस्लिम बांधव हे आमच्या गोड्या गोविंदाने राहतात, यांचा तळे नि तेढ निर्माण करतो. आता आमचा गणेश उत्सवाचा सण आहे, आम्ही मुस्लिम बांधव त्याच्यात भाग घेतात. तसंच आमची पैगंबर जयंती जश्न ईद मिलाद आहे, त्याच्यामध्ये तो काहीतरी असं गैर बोलतो आणि त्याचं म्हणणं असं आहे का जिथे मस्जिद असेल तिथं आम्ही घुसून मी मारू. तर मी नितेश राणे तुला इक्बाल तेली ओपन चॅलेंज करतो का तू सिंधुदुर्गामध्ये राहतो, तुझी जवळची मस्जिद कुठे आहे, तू तर तिथं तू ये आणि इक्बाल तेली बी ओपन येईल तुझ्या तिथं, तुझ्यात कधी दम असेल आणि तुला टाईम बी देऊन देतो. शुक्रवार आमची जुम्माची नमाज राहते दीड वाजता, तू महाराष्ट्रातल्या ज्या मस्जिदमध्ये येईल तिथं इक्बाल तेली या वंचित बहुजन आघाडीचे कार्यकर्ते तिथे येतील आणि दाखवून देतील. नाही तर मग तुला मी टाईम देतो का धुळ्यामध्ये ये आणि धुळ्यामध्ये मी मस्जिद अब्राट मस्जिदचा ट्रस्ट आहे चाळीसगाव रोड गजानन कॉलनी तिथं आहे. तर मी एक विनंती करणार आहे का बाबा अशा प्रकारचं गैरवातावरण व्हायला पाहिजे नाही आणि आमचे हिंदू मुस्लिम बांधव गणेश उत्सव पैगंबर जयंती एकदम गोड्या गोविंदाने साजरे व्हावे. आणि फडणवीस साहेब हे रा महाराष्ट्राचे मुख्यमंत्री नारायण राणे यांना बाळासाहेबांनी मुख्यमंत्री केलं होतं, पण तो बाळासाहेबाला नारायण राणे झाला नाही. तर देवेंद्र फडणवीस साहेब आम्ही जुम्मा जुम्मा आठ दिवस झाले आला नितेश राणेला, हे तुम्हाला बी होणार नाही. आणि मी
यावेळी धुळे जिल्ह्यातील वंचित बहुजन आघाडीची संपूर्ण टीम उपस्थित होते. कॅमेरामॅन निलेश ढोलेसह जॉनी पवार, डी चोवीस तास स्पीड न्यूज चॅनल. जय हिंद, जय महाराष्ट्र.